संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्सरे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. सोन्याचा चमचा वरून चंद्रकांतदादांचा रोहित पवारांना टोला, अजितदादा धावले, रोहित पवारांच्या मदतीला. महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्राध्यापक डॉ. ND Patil यांच्या विधी महाविद्यालय उद्घाटन समारंभात चंद्रकांतदादा आणि रोहित पवार यांची जुगलबंदी पाहायला मिळाली. यावेळी रोहित पवार यांच्या मदतीला काका अजित पवार धावून आल्याचे पाहायला मिळाले. या सोहळ्यात उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजपा नेते चंद्रकांत पाटील, जयंत पाटील, रोहित पवार यांच्या भाषणाने खसखस पिकली. या भाषणात रोहित पवार यांनी यावेळी प्राध्यापक डॉ. ND Patil महाविद्यालयाला मी 40 लाख देतोय, यावर चंद्रकांतदादांनी एक शून्य वाढवावे, जयंत पाटील एक शून्य वाढवतील आणि अजितदादा यांच्याकडे वित्त खातं असल्याने ते आणखी दोन शून्य वाढवतील, अशा कोपरखळ्या मारल्या. यावर चंद्रकांतदादांनी रोहित पवार यांना टोमणा मारत आम्ही काय सोन्याचा चमचा घेऊन आलेलो नाही, असे म्हटले. त्यावर अजित पवार यांनी पवार कुटुंबातील शेंडेफळाची बाजू लावून धरली.
चंद्रकांतदादा पाटील, तुम्ही सांगितलं मी गिरणी कामगारांचा मुलगा, आम्ही एवढ्या घरात राहायचो. आम्ही देखील तिथं माझ्या माहितीप्रमाणे दोनच खोल्या होत्या, दोन. आम्ही प्रशांत कित्येकदा गॅलरीमध्ये झोपायचो, विचारा त्याला. म्हणजे आम्ही पण फार काही वरनं पडलेलो नाही आहे. नाही सांगतोय की आम्ही पण काही तोंडात काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाही आहे. आता नंतर रोहितच्या वेळेस परिस्थिती बदलली, ती गोष्ट वेगळी, त्या खोलात जात नाही. पण आम्ही पण अतिशय प्रशांत ते वरच्या मजल्यावर जायला तर पायऱ्याही नसायच्या, ते सांगाडा होता त्याच्यावर आम्ही पाय ठेवून जायचो. जाऊ दे, आता तो विषय काढत नाही. परंतु सांगायचं तात्पर्य की ND बाबांनी आयुष्यभर शेतकरी, कामगार, वंचित, दुर्बल घटकांच्या हक्कासाठी लढा दिला. बरंच काही रोहितने सांगितलं, मी 40 लाख देतोय, दादांनी, चंद्रकांत दादांनी एक पूज्य वाढवावं आणि मी अजून एक पूज्य वाढवावं. बरं सांगितलं नाही की दादा एक पूज्य वाढवतील, आमचे जयंत पाटील अजून एक पूज्य वाढवतील आणि अजितदादा अजून एक पूज्य वाढवतील, तेवढंच बाकी राहिलं होतं. फार चुरू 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 बोलत होता. म्हटलं गाडी फार फास्ट चाललेली आहे. आज RRची जयंती आहे.